नमस्कार, मी सुनीता शिंदे. Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. गाव येथील सहाय्यक निबंधक कार्यालयाच्या आवारात घाणीचे साम्राज्य, अधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची गरज.
तासगाव म्हटले की बेदाणा हा देशभरात प्रसिद्ध आहे. इथे बेदाण्याचा मोठ्या प्रमाणात सौदा केला जातो. त्याच आवारात सहाय्यक निबंधकाचे ऑफिस आहे. परंतु या कार्यालयाचे अधिकारी यांना आटपाडी व तासगावाचा कार्यभार सांभाळावा लागतो. तरी त्यांचे कार्यालयात बरीच पडझड झाली असून इमारतीवर अडगळीचे सामान कुजत पडले आहे. तसेच इमारतीवर झाडेझुडपे उगवली असून ती काढणं गरजेचे आहे. ही स्वच्छता होणे गरजेचे आहे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत.